हॅलो, माझा नवरा गेलाय कामाला, आज आपण भेटायचं का?
अगं पण माझी बायको अजून घरीच आहे की, मला जरा उशीर लागेल की याला.
अरे लवकर भेटू ना आपण.
अगं मस मला बी वाटतंय काचकाटून लवकर भेटावं, पण ती डुचक्या गाज घर सोडा ना या. अगं म्हणली कुठं पार्लरला जायचं अजून जायना, हिथं सतरा वेळा आरशा भोवती चकरा मारती नुसती, इकडं तिकडं रका रका बघती या.
ए काय पण कर, आपण आहे ना मागच्या वेळेस जिथं सारखं आपण भेटायचो ना तिथंच आपण भेटू, काय करून लवकर ये.
हा. मी काय करतो माहित आहे का, तिचा डोळा चुकावतो आणि इकडं तिकडं बघून हळूच कलटी मारतो तिथनं.
हा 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 चालतंय.
पण होय नक्की नवरा गेला ना?
हा मला तर म्हणलं मी कामाला चाललोय म्हणून, तर कामालाच गेले असतील ना.
हा नाही तसा नवरा तुझा लय परमाने का, अजिबात ते बिचाऱ्याच्या मनात एकदा जातो म्हणला की तो जाणारच. बरं एक काम कर, तुझं उरकलं नसतं तर उरक ये फाटकीनं, मग मी काहीतरी नियोजन लावतो.
हा अरे माझं उरकून, माझं उरकलंय सगळं, मी येते लवकर.
बर चालतंय चालतंय मग ये मग.
हा हा हो हो चालतंय.
हा ठेवू का? हा.
तरी मला डाऊट आलताच, मी कामाला गेलो की रोज काहीतरी कांड करत असणार. आज नेमकं त्याला पकडलंय. आज काय करतो, लपूनच बघतो कुठं जाते कुठं नाही, कोणाला भेटते, मग बघतो काय करायचं ते.
बाई ह्याला भेटायला बोलवलं ना, हा नुसता बायकोचीच कारण सांगतो, बायको हिथंच आहे, बायको तिथंच आहे. ह्याला भेटताना आहे ना मला नवऱ्याची भीती वाटली पाहिजे, तर ह्यालाच बायकोची भीती वाटते. अंबादास कुठला, ह्यावेळेस जर नाही ना भेटला ह्याला बायकोपासून ओढूनच आणते. बरं झालं जाता जाता मेडिकल लागलं, त्याच्या काय लक्षात नसेल राहिलं, थांब मीच जाऊन आणते.
घरनं निघायच्या टायमिंगला आहे का नाही, ही नुसती फोनाव फोन फोनाव फोन करणार, पण टायमिंगला कधीच हजर होणार नाही. नुसतंच लवकर ये लवकर ये या आणि बसा इथं दोन दोन तास. तर बायकोला लागलाय संशय यायला, आणि हिज सारखं नुसतं कचाकच फोन मेसेज फोन मेसेज. हार ऊन ना ऊन चढायला लागलं तर कवा येते कुणा आणठ.
आले मी.
बस बोकांड्यात येऊन हाय का नाही काय त्या घड्याळाला टायमिंग?
कुठं आहे टायमिंग?
बघ की काट्याव काटा चढला की पार.
ते केसावर केस चढलाय.
म्हणायचं असतं ते घड्याळाच्या काट्यावर काटा नाही का येत, म्हणजे दिवस चढायला लागला वर.
अरे मी गेले होते मेडिकलला म्हणून उशीर झाला.
मेडिकलला गेलती वे?
हा मग
आणलं का मग?
हो आणलं ना. तुला माहिती आहे ना एवढं उन्हात आणत तुला तहान लागती, मला तहान लागती, म्हणून आणलं पाणी.
पाणी आणलं वय?
हा
असं मला माहित होत तुला, तुला लय काळजी आहे का माझी. उन्हाची धाप लागते ना मला, म्हणून थंडगार पाणी घेऊन आली.
हा.
हम्म होय ग, एवढा उशीर का म्हण झाला तुला याला?
अरे आता सांगितलं की मेडिकलला गेलते म्हणून.
हा हाय का नाही, निघली होती का घरातनं?
अरे जरा बघावं लागतं, आता घरून काय मी काय पाणी आणू शकत नाही, कोणी बघल म्हणून.
मग माझं म्हणणं तीच आहे की बाबा तुला यायला उशीर का होतो, तर तुझा नवरा ही ती इकडे तिकडे करून तुला यावं लागतं, बरोबर का नाही?
अरे तुझ्या
मी काय मोकळा संडे आहे का तुझा फोन आला की लगेच येऊन बसायला? माझ्या मागं बी बायका आहे त्या, पोरं आहे ते, मला बी त्यांचं बघून यावं लागतं. पण तुझं तसं नाही, चार तास आधीच फोन करायचा येऊन बस म्हणून.
मग बायकोलाच बोलायचं की, मग मला कशाला बोलायचं? एवढं नखरं दाखवतोस तू.
एवढी का थापते मग? बायकोला संशय यायला लागलाय माझ्या, रका रका बघते गारव्या डोळ्यानं.
उशीर. ए बाबा आता आणलं एवढं उन्हात तानाचं, तू पण नको किचकिच करू बरं.
आणि किचकिच करायची विषय नाही, तुला असं मला भेटायला कुठं शिटी सारखं ठिकाण गावतं का नाही, शिटीत जावं.
ए तूच म्हणला मागच्या ठिकाणी भेटलो त्या ठिकाणी भेट म्हणून.
आता उन्हाळ्याचे दिवस आहे इथं, गरमीनं मरून जाईन. आता आज भेटलो एवढं भेटलोय, परत जर भेटायचं असेल तर शिटीत जाव.
हा चालतंय, आता इथंच बोलत बसणार आहे का चालणार नाही?
लगेच होय.
हो लगेच चल, लगेच <laughs> करायला लागला.
तसं का असताना पण माझं बिराडा मात्र फटाकडाचा आहे घाल. असू दे, असंच ठेवतो. दम लागला की परत माघारी येऊन पाणी पितो, नाही तर तिथं बाटली घेऊन जावं तर ही आहे मस. एकदा हिच्या तोंडाला पाणी लागलं की अख्खी बाटलीच खलास करण. हाय ग, कटाळा आला मरणाचा.
कुठं बसायचं?
बस इथं नेहमी दगडा.
हम्म
अयो होय,
हा.
तुला नेमकं आहे उन्हाचा असं दुपारचा टायमिंग गावतो काय ग?
अरे बरं आहे ना बाबा, माझा नवरा कामाला जातो त्याच्यामुळे मला वेळ भेटतो म्हणून तुला फोन करून मी बोलवते भेटायला. आणि त्याच्या त्याच्यात पण तू मारण्याची कारण सांगतो बायकोच.
होय. हम्म आणि तू थोडी कारण जेव्हा मला टायमिंग असेल तेव्हा तुला जेव्हा बोलावली तेव्हा तू कधी आली का ग? माझा नवरा घरात आहे, फोन केला गेले की म्हणायचं नवरा हा इकडं आहे, नवरा तिकडं आहे. मेसेज केले की म्हणायचं मेसेज करू नको मी केल्याशिवाय.
ए तू तरी कमी कारण सांगतो का, नुसतं बायकोच गुणगान गात राहतो.
बायको खावाट आहे.
आणि माझा नवरा पण खावाट आहे.
मी काय म्हणतोय माहित आहे का, तुझा नवराच खलास करून टाकू आपण.
हा होय, मग तुझी बायको पण खलास करून टाकू.
बिघडली काय एकुलती एक बायको माझी, टाकी खलास करून पोरं वनवासाला लागते नाही की माझी.
बाब बाबा माझा पण एकुलता एक नवरा आहे सोन्यासारखा.
असू दे, आपण काय करतो माहिती आहे का, आपल्या दोघाला एकमेकाला भेटायला याय जमत नाही, बरोबर?
हा.
तुला मला भेटायला यायचं म्हणलं तर तुझ्या आडवं कोण पडतंय?
नवरा.
मी तुला भेटायला यायचं म्हणल्यावर मला आडवं कोण पडतंय?
तुझी बायको.
आपण दोघंच पळून जाऊ की मग.
हा आपण दोघं पळून जाऊ.
पण भानगड अशी होती की माझं पोरगा ग माझ्याशिवाय झोपतच नाही.
हा
मी काय करतो माहिती आहे का, पोरग घेऊनच आपण पळून जाऊ माझं.
ए नाही बाबा, मी नाही सांभाळणार तुझ्या पोराला.
मग इडे आहे का काय, तू सांभाळणार नाही पोराला? माझा तर पोरातला का लय जीवन कुशाला म्हणते पोराला सांभाळणार नाही. मग तुला सांभाळून काय करू मी? सांभाळत असली तर जाऊ, नाही तर मग राहून दे, मरू दे मग.
जा बाबा, मी नाही सांभाळणार.
असं कुठं असतं होय, मी नाही सांभाळणार. आता पोरग माझा आहे म्हणल्यावर मला तर सांभाळावं लागलच का नाही?
नाही बाबा, मी नाही सांभाळणार तुझी पोर.
अगं थोडा विचार कर, अगदी थोडा. जर आपण उद्या पळून गेलो, तिकडे गेल्या आपल्याला दोन चार पोरं झाली तर ह्या पोरांना नेहमी प्रॉपर्टी आणि चालूच्या पोरांना नेहमी प्रॉपर्टी द्यावी लागेल का नाही?
हा ए नाही बाबा, चार पोर एवढे जा.
मग एक काम करू, आठ पोरं करू.
आठ नाही ना, मला बारा पाहिजे. हा
हा लगा तुला काय क्रिकेटची अख्खी टीमच तयार करायची काय? आणि एक अख्खा एक खेळाडू बारावा म्हणजे राखीव प्लेअर होय. यार काय लागा तुझं डोकं.
व्हॉट काय करते इकडं?
अयो तुम्ही?
हा काय करते?
अहो नाही, मी तर उसाला पाणी द्यायला आले होते.
उसाला पाणी द्यायला आले ते काही तर गल खांदा आले ते होय रे? हा ह्याला घेऊन कोण आले इथं?
अयो अहो नाही नाही, मी त्याला असंच बोलले होते.
तुझं ऐकलंय मागाशी मी फोनवर काय कांड चाललेलं तुझं ते.
अयो म्हणजे तुम्ही काय काम?
होय रे, आणि तो कशाला आला इकडं?
मी तुमच्या बायकोला मस्त आहे आमच्या.
हा असेच झापड टाकीन.
अहो, माझी काय राव पाहुणं चुकी आहे, आता तिनंच मला फोन करून बोलवून घेतलं.
होय ग,
कचा कच मला रातची बी मिस कॉल हानती. बघा बरं तुम्ही हो का फोन चेक करा बरं माझा.
केलं काय?
अहो सगळं खोट आहे, मी नाही, मी तशी आहे का हो?
मग कोणी केलं?
हे बघा टुचू टुचू मेसेज किती आहे इथं, कुणाचा इथं
बाय.
कोणाचा मेसेज देऊ
अहो मला नाही माहिती कोणाचं आहे ते.
मग?
कोण राव?
तुम्ही शांत बसा.
बायको माझे राव फडा फडा सगळं मेसेज बघते राव. निम्या रातचं बी तुमच्या बायकोचा कचा कच कवर बी मेसेज करते राव रातची बी.
केलं काय?
अहो माझा हात काय पकडला तुम्ही? हाना की त्याला धरून चांगलं,
पाहुणं मला हाणायची गरज नाही राव पाहुणं.
हाना की तुम्ही.
ऐका, अहो ऐका की दोन मिनिट.
तू तू आहे ना गावातली एक ना पोरीचं असं वाट लावून टाकली सगळ्या तू.
अहो म्यानार तुम्ही कॉल हिस्ट्री चेक करा राव, कोणाचा फोन आलता बघा तुम्ही.
नाही तू तू जा, तुला बघतो आता. तू चल घरी, तुझं कातडच मऊ करतो.
अहो तुम अहो मी अहो मी अहो मी तुमच्या लपड्यामध्ये काय पडते का?
तू जा, तुला नंतर बघतो नंतर. तू चल,
तुम्ही पण करत असाल की बाहेर लपडी.
तुला सांगतो चल, हे तुझा घरला बघतो नंतर. चल.